तर हे बघा मित्रांनो, आपण आता LIVE कसे सुरू करायचे ते शिकायचं आहे. तर सर्वप्रथम आपण यूट्यूब ओपन करायचं आहे. लक्ष देऊन बघा मस्तपैकी, बघा माझ्या अंगठ्याकडे लक्ष द्या. तर यूट्यूब ओपन केलं आहे. तर हो बघा, हाच मी समोर दिसतोय, तर ते काय बघू नका. खाली बघा व्हिडिओज, शॉर्ट, LIVE आणि पोस्ट असे चार ऑप्शन येते बघा खाली. तर त्यातले तुम्ही लाईव्हचे ऑप्शन घ्यायचे आहे. तर असं तुम्ही सर्वप्रथम जर LIVE घेत असाल तर तुम्हाला try creating more short stories hundred subscriber, जर पन्नास सबस्क्राईब असले तरच तुम्हाला LIVE घेता येते. आणि तुमचे जर पन्नास सबस्क्रायबर नसतील तर, आणि जर तुमचे पन्नास सबस्क्राईब पूर्ण असतील तर मग तो ऑप्शन येणार नाही. तुम्हाला पहिल्यांदाच LIVE जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला चोवीस तासाचा फक्त अल्टिमेटम येईल. अल्टिमेटम म्हणजे चोवीस तासानंतर तुमचे LIVE सुरू असेल तर मेसेज येईल आणि त्यानंतर तुम्हाला LIVE सुरू करता येते. तर आता ज्यांना ज्यांना LIVE सुरू करता येते त्यांनीही शिकण्यासाठी आता पुढच्या स्टेपचं सर्व बघूया. तर आता लाईव्हचं ऑप्शन दाबायचं आहे. आता बघा LIVE सुरू होते. म्हणजे आता ह्या चॅनलवरती पन्नास सबस्क्राईब पूर्ण आहेत. शोभा महाडिक is live. तर लाईव्हचं ऑप्शन दाबायचं. लाईव्हचं ऑप्शन दाबल्यानंतर इथे बघा या बाजूला पेनाचं ऑप्शन दाबायचं. पेनासारखं दिसतंय ना बघा या ठिकाणी, या साईडला असं. तर या ठिकाणी ही पेनाचं ऑप्शन दाबायचं आहे. इथं बघा पेनाचा टच केल्यानंतर आता बघा शिकण्यासारखं बरंच काय आहे यामध्ये. तर यानंतर बघा स्क्रोल केल्यानंतर सर्वप्रथम आपण काय लोक करतात की हाय असे गोल आहे म्हणून जातात नेक्स्ट नेक्स्ट दाबून. तर बऱ्याच स्टेप्स आपण सोडून देतो. तर त्या महत्वाच्या महत्वाचे स्टेप्स आपण करायचे आहेत. त्यातील पहिली स्टेप्स आहे बघा वरती आहे त्या पेनाचा थंबील बन बनवायचा. तर इथं टच केल्यानंतर तुम्हाला हे खाली बघा टेक थंबील आणि अपलोड थंबील दोन ऑप्शन्स आले टच केल्यानंतर. तर टेक थंबील म्हटल्यानंतर तुमचा फोटो तिथे निघतो आणि अपलोड थंबील तर केल्यानंतर दुसरा आपल्याला थंबील लावता येतो. तर आपण जर एखादा आतमध्ये छान फोटो असेल, थंबील तयार करून ठेवला असेल तर तिथं अपलोड थंबील म्हणून दाबायचं आहे. तर अपलोड अपलोड थंबील केल्यानंतर तुम्ही बघा तुमच्या गॅलरीमध्ये जा गेला. गॅलरीमध्ये गेल्यानंतर इथं बघा आता मी थंबील तयार करून ठेवलेला आहे एक. तर हे बघा इथं थंबील आहे. तर या ठिकाणी टच करायचं आहे, थोडं स्क्रोल करायचं आहे, व्यवस्थित बसवायचं आहे आणि सेव्हचं बघा कोपऱ्यात बटन आहे, सेव्हवरती क्लिक करायचं. झालं बघा LIVE आता सुरू. म्हणजे दिसायला किती अट्रॅक्शन वाटतंय. या ठिकाणी तुम्हाला टायटल काय लिहायचं असेल तर इथं टायटल लिहू शकता तुम्ही, काही तुम्हाला आवडेल ते. चॅनलचं नाव सोडून हाय असं म्हणजे तुम्ही काहीही टायटल लिहू शकता. तुम्हाला या बोलत बसूया, तुम्हाला जे आवडेल ते टायटल तुम्ही लिहू शकता.
तर आता इथं मी टाईप केलं आणि या बोलत बसूया लिहिलं. पुन्हा आपण आहे असं तर वरती स्क्रोल करायचं आहे बघा. आणि तुम्हाला जर पुन्हा लाईव्ह घ्यायचं असेल तर शेड्यूल फॉर लेटर करायचं आहे. तुम्ही लगेच लाईव्ह घ्यायचं तिथं काही टच करायची गरज नाही. आणि तुमचा चॅनल जर मोनोटायझेशन झाला असेल तर इथं ॲडव्हान्स्ड सेटिंग्स म्हणून आहे बघा लास्ट. तर ॲडव्हान्स सेटिंग्समध्ये जाऊन तुम्ही this video contains paid promotion such a paid product, तर तिथं काही ऑप्शन नाही, कारण हा चॅनल मोनोटाईज झाला नाही. तिथं तुम्ही मोनोटायझेशन ऑन करायचं आहे. आणि पुन्हा आता एवढं केल्यानंतर इथं बघा हे no it is not made for, तिथं काही चेंज करायचं नाही, तसंच ठेवायचं आहे. येस असेल तर फक्त तिथं नो करायचं आहे, नाहीतर ते नोच असून द्यायचं आहे. म्हणजे लहान मुलांना काही प्रॉब्लेम नाही या लाईव्हमुळे. तर चला आता आपण पुन्हा नेक्स्ट वरती जायचं आहे. नेक्स्ट दाबायचं आहे. तर बघा नेक्स्ट झाल्यानंतर कॉपी करायची असेल तर कॉपी करायची तुम्हाला लिंकची, आणि तुम्हाला कोणाला शेअर करायचं असेल सेंड इन्व्हाइट लिंक इथं सेंड दाबलं की तुम्ही व्हॉट्सअपवर वगैरे वगैरे व्हॉट्सअपवरती वगैरे सेंड करू शकता. आणि पुन्हा नेक्स्ट दाबायचं आहे. तर बघा नेक्स्ट झाल्यानंतर तुमची आता लाईव्ह सुरू झालेली आहे. तर समजले असेल सर्वांना? नाही लाईव्ह गो लाईव्ह पुन्हा आहे. तर गो लाईव्ह काय तर चुकलं दाबत हां. तर गो लाईव्ह दाबल्यानंतर बघा your is live चालू झाले बघा सुरू होता. तर बघा तिथं मेंबर म्हणजे वर लाईकचं ऑप्शन आलं, मेंबरचं ऑप्शन आलं. तर या प्रकारे नवीन लाईव्ह सुरू करायचे आहे सोप्या आणि साध्या पद्धतीने.